श्री अगस्ती ऋषी देवस्थान ट्रस्ट संचलित श्री क्षेत्र अगस्ती ऋषी आश्रम यांच्या वतीने अकोले ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी पालखी सोहळा आज आयोजित करण्यात आला होता. आज या पालखीचे प्रस्थान पंढरपूरकडे रवाना झाले आहे. आज अगस्ती आश्रम येथून प्रस्थान होत असताना आमदार डॉक्टर किरण लहामटे व परमपूज्य केशवबाबा चौधरी यांच्या हस्ते नारळ वाढवून उद्घाटन करण्यात आले. यावेळी देवस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट के डी धुमाळ, हबप दीपक महाराज देशमुख, हबप राजेंद्र महाराज नवले, हबप गणेश महाराज वाकचौरे, रामचंद्र वाबळे महाराज, धोंडीभाऊ राक्षे, भीमराज महाराज भांगरे, किसनराव महाराज नायकवडी, रामनाथ मुर्तडक, बद्रीशेठ मुदंडा, पापळ महाराज आदी उपस्थित होते. पायी पालखी आज अकोले शहरातून जात असताना शहरात ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. ही पालखी अकोले, कळस, चिखली, निमगाव जाळी, चिंचोली, राहुरी कृषी विद्यापीठ, बोल्हेगाव, दहीगाव, घोगरागाव, मिरजगाव, चापडगाव, करमाळा, शेलगाव, वेणेगाव, भोसे आणि पंढरपूर असा प्रवास व पायी दिंडीचा असणार आहे. पंढरपूर येथे नियोजित अगस्ती आश्रम पंढरपूर अकलूज नाका येथे शेवटी थांबणार असल्याची माहिती देवस्थानच्या वतीने देण्यात आली आहे. पालखी सोहळ्यात ठिकठिकाणी भजन सोहळे, रिंगण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये जवळपास चारशे ते पाचशे वारकरी सहभागी झाले आहेत. आज दिनांक न्यूज मराठीसाठी अकोलेहून आकाश भालेराव.
आपल्या सर्वांचं आराध्य दैवत अगस्ती महाराज, आज अगस्ती महाराजांचं दर्शन घेऊन पादुकांचं पूजन करून पायी पालखी सोहळ्याची सुरुवात आज होते आहे. त्यानिमित्तानं सगळे श्रद्धाळू ज्यांच्या अगस्ती महाराजांवरती, परमात्मा पांडुरंगावरती श्रद्धा आहे, ती सगळे इथं उपस्थित आहेत. आणि आपण राजेंद्र महाराज नवले असतील किंवा केडी अण्णा असतील, असे सगळे सगळे ह्या अगस्ती महाराजांची सेवा करणारी सगळी भाविक भक्त इथं उपस्थित आहेत. आणि आता हा पालखी सोहळा मजल करत त्या दर्शनाला पंढरपुराला पोचणार आहे. च्या आदल्या दिवशी तिथं आपण सगळे पोचू आणि मग नंतर परत अगस्ती महाराजांकडे परत आपण परत हा पायी सोहळा परतीच्या प्रवासाला निघेल. परंतु हा सगळा जीवनामध्ये प्रत्येकानं अनुभवावा असा सोहळा आहे. तर या पालखीच्या सोहळ्यामध्ये सहभागी व्हा. सर्वांना ह्या पालखी सोहळ्याच्या आणि येणाऱ्या देतो आणि थांबतो. धन्यवाद.
दरवर्षीच्या हां दरवर्षीच्या सोहळ्याप्रमाणे इथं आज आमदार साहेबांच्या आणि सर्व उपस्थित भाविकांच्या प्रेरणेनं हा सोहळा प्रस्थान करतोय. बरोबर सहा तारखेला एकादशी आहे आणि आपण सर्वांनी या प्रस्थानात आणि या वारीमध्ये सहभागी व्हावं, आनंद लुटावा. हा एक पंधरा दिवसाचा सोहळा आहे. हा आयुष्यातला अत्यंत चांगला सोहळा आहे, ज्या सोहळ्यामुळं अहंभाव गळून पडतो, सगळे जे दोष असते ते दोष दूर जातात. म्हणून माझी आप सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी ह्या सोहळ्यात सहभागी व्हावं आणि एकदा पंढरपूरसाठी पायी सोहळ्यामध्ये सामील व्हावं आणि पांडुरंगाचं दर्शन घ्यावं अशी अपेक्षा आहे.
या दिंडीचं आयोजन कसं आहे, कोणत्या मार्गे जाणार आहे, कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे?
आणि दर गेले दोन हजार दहापासून अगस्ती महाराज पालखी सोहळा ह्या सोहळ्याचं आपण आयोजन असं केलं आहे की इथून सा अकोले अगस्ती महाराजांच्या आश्रमापासून अकोले संगमनेर मार्गे लोणी मार्गे नगरला जातो, नगर मार्गे करमाळ्याला जातो, करमाळ्यावरून टेंभुर्णी मार्गे सोळा पंढरपूरला हा सोहळा पार पडतोय. गेले बा दोन हजार दहापासून हा सोहळा आपण येतो आणि अत्यंत चांगला उत्कृष्ट शिस्तीचा आणि पर्यावरणपूरक आपण हा सोहळा आपण गेले पंधरा वर्षापासून साजरा करतोय. धन्यवाद.
मोठ्या थाटामाटाच्या उत्साहामध्ये आज अगस्त्य ऋषी पायी पालखी सोहळा आज आपल्या आश्रमाहून प्रस्थान झालेला आहे आणि आत्ताच अकोल्यामध्ये मार्गक्रमण करत असताना पालखी सोहळा अकोल्यामध्ये पोहोचलेला आहे आणि मार्गक्रमण करत असताना दररोज दलमजल करमध्ये दलमजल करत करत पंढरपूरकडे आपला मार्गक्रमण होत आहे. आज संध्याकाळी पहिला मुक्काम चिखली या ठिकाणी होत आहे. तरी संध्याकाळी आज हरिभक्तपरायण समाज प्रबोधनकार राष्ट्रीय धर्माचार्य हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचं सुरसावे कीर्तन आपल्याला सगळ्यांना श्रवण करायला मिळणार आहे. या सर्वही कार्यक्रमांचा आपण सर्वांनी लाभ घ्यायचा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. महामुनी अगस्त्य महाराजांच्या पवित्र दरबारामधून श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी दरवर्षी लाखोच्या समुदायानं त्या ठिकाणी सर्व वारकरी जातात. त्याच पद्धतीनं अकोला नगरीतून म्हणजे महामुनी अगस्त्य महाराजांच्या पवित्र दरबारातून हजारो वारकरी त्या ठिकाणी मार्गक्रमण करीत असतात. गेले पंधरा वर्षापासून अकोले या ठिकाणी अगस्त्य आश्रमातून ही सगळी वारकरी जात असतात. आम्ही वारकऱ्यांचा आनंद घेत असताना तो मार्गक्रमण करत असताना अकोला येथून संगमनेर मार्गे त्या ठिकाणी नगर मार्गे करमाळा, करमाळ्यातून पंढरपूर हा पायी पालखी सोहळा हजारोच्या जनतेनं म्हणजे सर्व वारकरी महाराज वृंद यांच्या समवेत कीर्तन प्रवचन तथा सर्व भजनाच्या आनंदामध्ये उत्साहाच्या वातावरणामध्ये ही सगळी वारकरी जात असतात. आणि तो सगळा सोहळा अकोले नगरीला सुद्धा आनंद होतो आणि तो अकोले नगरीमध्ये आज उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी सुरुवात झालेला आहे. किरण महाराज असतील, दीपक महाराज असतील, आदरणीय राजेंद्र महाराज असतील आणि ॲडव्होकेट के डी धुमाळ साहेब असतील, या सगळ्यांच्या कुशलाच्या मार्गदर्शनानं आम्ही सगळे वारकरी या ठिकाणी मार्गक्रमण करत असतो. आणि जात असताना याही वर्षी आपण सर्व मंडळी यावं ही सर्वांना नम्रतेची विनंती. या निमित्तानं अकोले संगमनेर, विशेषतः अकोले तालुक्यातील सर्व आमचे सर्व पत्रकार मित्रमंडळी, विशेषत्वानं आमचे अकोले टाइमचे अमोलजी शिर्के असतील, मयूरजी भालेराव असतील, आज दिनांकाचे सर्व आणि सर्व पत्रकार सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्वांना नम्रतेची विनंती करतो की आपण सर्वांनी वारीला यावं ही सर्वांना नम्रतेची विनंती. रामकृष्ण हरी.
अरे वा, तुम्हाला बोलायचंय, बोला बोला. महामुनी अगस्ती महाराजांचा पायपालखी सोहळा यंदाच्या पंधरा वर्षी मोठ्या थाटामाटाच्या उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी प्रस्थान ठेवतोय. आद आदरणीय अध्यक्ष ॲडव्होकेट के डी धुमासाहेब, आमदार डॉक्टर किरणजी लहामटे आणि सर्व वारकऱ्यांच्या उपस्थित पालखी सोहळ्याचं प्रस्थान झालं. पादुकांचा अभिषेक होऊन पालखी सोहळा निघाला. प्रवरेचं स्नान करून पालखी सोहळा पुढे येताना नगरपंचायतनं त्या ठिकाणी भव्यदिव्य स्वागत केलं आणि अगस्ती महाविद्यालय अगस्ती विद्यालयाच्या या सर्व ढोल पथकांनी त्या ठिकाणी ढोल ताशाच्या गजरात पालखीचं स्वागत केलेलं आहे. अकोला शहरातून पालखी पुढे जात असताना सर्व अकोलेकरांनी फुलांचा वर्षाव करून अगस्ती महाराजांचं स्वागत केलेलं आहे. असाच पालखी सोहळा पुढे सुगाव कळसला भोजनाकरता, सुगावला नाश्ता करता जाणार आहे आणि पुढे त्या ठिकाणी प्रवास करतोय. सर्व विद्यालयाचे पथकं छानपैकी ढोल पथकाच्या गजरामध्ये स्वागत करतायत. सगळ्यांचे ऋण व्यक्त करतो आणि तालुक्यातील सगळ्या वारकऱ्यांनी जास्तीत जास्त संख्येनं पालखी सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं अशी विनंती या निमित्तानं सर्वांना करतो. वरुण राजा कृपा करत आहे, शेतकऱ्याची कामं आटपत आहेत आणि म्हणून सर्वांनी पुढे पुढे यथावकाश पालखी सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं अशी सगळ्यांना विनंती करतो. रामकृष्ण हरी.
बोल, बोला. सुरुवात करायची. राम. माझं नाव हा बोला. गंगाधर रखमा वाकचौरे, राहणार कळस बुद्रुक, तालुका अकोले. कमीत कमी मी एक एकोणसत्तरपासून सारख्या वाऱ्याच करतो. पंढरीची करतो, आळंदीची करतो, त्र्यंबकेश्वरला दोन वेळा जातो पायी
वर्षातून.
वर्षातून, आणि पैठणला पण जातो. अशी आजपर्यंत नुसत्या वाऱ्याच करतो, बाकी दुसरं काही करत.
अगस्तीचे विना.
अगस्तीचा विना दर पंधरा वड्याला अगस्तीला पोच करतो, दिंडी घेऊन येतो.
बस एवढंच.
अगस्ती ते पंढरपूर विण्याचा विनेकरी.
हा, आणि पंढरीचा वारकरी आणि कमीत कमी तीन वेळा काशी पायी दिंडी वारी केली.
आता किती वर्ष आहे तुमचं जात आहे?
हां, कुठलं हे ना आता किती बोल सुरुवात करायची.
किती वर्ष आहे? बोला.
राम, माझं नाव
हा बोल ना.
गंगाधर रखमा वाकचौरे, राहणार कळस बुद्रुक, तालुका अकोले.
अ, माझं नाव देवराम नारायण वाकचौरे. मला मी माध्यमिक शाळेमध्ये शिक्षक होतो, मुख्याध्यापक होतो. पण लहानपणापासून मला देवा म्हटल्यामुळं मला आता या वारकरी संप्रदायात देवासर या नावानंच ओळखतात, देवराम नारायण या नावानं ओळखत नाही. साधारणपणे मी जून दोन हजार एक सोळाला रिटायर झालो आणि तेव्हापासून या वाऱ्या करायला लागलो. त्यामध्ये प्रथम वारी माझी ही अगस्ती ते पंढरपूर ही वारी झाली आणि या वारीमध्ये जो आनंद मिळतो तो अगदी सुख, तो सुख सोहळा स्वर्गी नाही असं म्हटलं जातं त्याप्रमाणे. त्यानंतर मी या नऊ दहा वर्षाच्या काळात आळंदीवरून माऊलीबरोबर गेलो दोन तीन वेळा. त्यानंतर महाराजांच्या दिंडीबरोबरसुद्धा दोन चार वेळा झाल्या. आणि अशा पद्धतीने सेवानिवृत्तीनंतर हा जो आनंद आहे तो आनंद मी दरवर्षी घेतो. यामध्ये वर्षातून त्र्यंबकेश्वर, त्यानंतर शिखर शिंगणापूर पायी आणि आळंदी अशा पद्धतीच्या वाऱ्या या वर्षातून माझ्या चार होतात. आणि आता सध्या मी सर्वच निवृत्त आहे, शिक्ष शिक्षक आहे निवृत्त आणि घरातूनही निवृत्त आहे. हाच आनंद घेत मी आता फिरत आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. आपण मला जे काही बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपला धन्यवाद आणि रामकृष्ण हरी.
आपल्या.